मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या
त्यांचे फोन येत होते, तुम्ही येता का? म्हणलं बाबा एक दिवस अगोदरच येतो, नियोजन करायला आपल्यासारखं माणसं लागतील पुढे येऊन.
हा. हो.
तर मग जेवण झालं नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा. हा.
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर 5 मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठं जायलेत कुठं जायलेत.
हा.
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून 10-15 अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा.
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही, पण काय कारण, काय काही कारण नसताना अचानकच हल्ला?
काही नाही, तू त्या हाकेसोबत राहतो ना, तू गांड भरली का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ, मी हाताच्या
अरे बापरे. बरं, त्यांचे कंप्लेंट बिम्प्लेंट मी हे केले का?
मोडून केली केली, माझ्या हात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पवन बघू, मला जसं जमलं मी येतो तिथं भेट घेईन.
हो.
हा, येतो. काय काळजी करू नको, आम्ही आहे सोबत, काळजी करू नको.
काही काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायले काय, आपण कधीच याला त्रास केला नाही, हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
म्हणजे ते विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याचं काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू, म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं, एवढा त्रास होत होता मला काय. आणि भैया मी सोडणार नाही त्याला, मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ जाऊ द्या, फोन द्या.
ऐक पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावर ते उपचार आता करून घे, तू शांत हो, बघू आपण त्याचं कसं काय करायचं ना बघू, तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या ये मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीच्या आपल्या समाजाचे काय आलंय.
नाही, बरोबर आहे तुझं, ते एवढं मारल्यात बघितले मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झालेली.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी त्यांच्या आईला त्याच्या. आणि भया तिथं मी म्हणत होतो, मी मला जीव मारा, मला ठेवू नका.
हाके सर कुठे?